नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जेणेकरून लागवड झाल्यानंतर ना पहिली आळवणी असेल आणि पहिली फवारणी कोणती करणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाठीमागे बघू शकता आपण, या ठिकाणी पहिलं ड्रिप शेड्यूल आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. काही ठिकाणी मजुरांच्या अभावी या ठिकाणी जमत नाही आहे म्हणून आपण ड्रिप ॲप्लिकेशन या ठिकाणी चालू ठेवलं आहे. तर पहिलं ड्रिप ॲप्लिकेशन कोणतं असेल, त्याचबरोबर पहिली फवारणी कोणती असेल, तर पहिली फवारणी या ठिकाणी घेणंसुद्धा गरजेचं आहे, कारण रसशोषक किडे असतील, पांढरी माशी आहे, मावा तुडतुडे जास्त प्रमाणात राहतील, हीटसुद्धा आहे, त्यामुळे अँटीट्रेस जाणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी पहिली फवारणीसुद्धा गरजेची आहे. साधारणपणे चौथ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी घेणं गरजेचं आहे. तर पहिली आव आळवणी करत असताना या ठिकाणी ॲग्रोमिक्सा कंपनीचं या ठिकाणी जो स्टार्टर किट आहे, सुरुवातीला येतं जो स्टार्टर किट आहे, जेणेकरून फुटवा चांगल्या पद्धतीने होईल, काडी चांगली स्टेबल राहील, बॅक्टेरियन फॉर्म बॅक्टेरिया मार्फत म्हणजे बॅक्टेरियांच्या फॉर्मेशनमध्ये आहे, ऑर्गॅनिकमध्ये आहे आणि विशेष म्हणजे अमेरिकन क टेक्नॉलॉजीयुक्त असं जे किट आहे ॲग्रोमिक्सा कंपनीचं स्टार्टर किट आहे, हे सुरुवातीला आपल्याला ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्याचबरोबर स्ट्रायगोटिट म्हणजे जेणे ते सुद्धा एक पाच एम एलचं लिक्विड आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने काडी, फुटवा, वाढ आणि तणरोधक किंवा आपण त्याला पिकं उष्णतेपासून वाचवण्यासाठी ते सुद्धा आपलं चांगलं काम करणार आहे. गवतासाठी सुद्धा गवत येऊन देणार नाही, म्हणजे अशा पद्धतीने काम करत आहे. तर ॲग्रोमिक्सा कंपनीचं स्टार्टर किट आणि स्ट्रायगो हे आपण या ठिकाणी वापरू शकता. पहिलं या ड्रिप ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करायचं आहे. फवारणीच्या माध्यमातून म्हणला तर निश्चितच सुरुवातीला काही ना काहीतरी स्वरूपामध्ये रसशोषक किडे राहणार आहेत. तर त्या ठिकाणी निम ऑइल जे बायोबिटर आहे ते चांगल्या कडू आहे, ते आपल्याला या ठिकाणी एक एम एल प्रति लिटर, त्याचबरोबर बायोविटा अर्थात सीवीड आहे, ट्रेससाठी चांगलं काम करणार आहे, दोन एम एल प्रति लिटर या पद्धतीमध्ये ही फवारणी करून घ्यायची. फवारणी करत असताना सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सला करून घ्या, रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळते. तर हे दोन ॲप्लिकेशन आहे, एक फवारणीचं आणि एक आळवणीचं. तर निश्चितच ते आपल्याला चांगल्या पद्धतीने समजणार आहे आणि करणारसुद्धा आहात, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.